कोजागिरी पौर्णिमेच्या शुभसंध्येला निलगार समाजाच्या कुलदैवत श्री राजराजेश्वरी दक्षिणा कालिका मातेचा भव्य रथोत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. या रथोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले ते ज्ञानेश्वरी मृदुंग वारकरी शिक्षण संस्था आणि सावतामाळी वारकरी शिक्षण संस्था यांच्या टाळ मृदुंग आणि भजन सादरीकरणाने. हरिभक्त परायण प्रभाकर तुळशीकार माहुली यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्त परायण ज्योतिराम चांगबले महाराज आणि हरिभक्त परायण बळीराम जांभळे महाराज यांच्या अनुयायांनी भक्तिगीतांच्या सुरांनी वातावरण भक्तिमय केले. या भजन कीर्तनामुळे निलगार समाज आणि उपस्थित भाविक भारावून गेले. काही समाज भगिनी तर फेर धरून नृत्य करत होत्या. या उपक्रमामागे निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्री चंद्रकांत धानप्पा कोणापुरे यांची प्रेरणा आणि संकल्पना आहे. त्यांनी संस्थेवर आर्थिक भार न टाकता स्वतःच्या खर्चाने भजनी मंडळांसाठी चहा, पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था केली. त्यांच्या या समाजसेवी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या या धार्मिक व आध्यात्मिक उपक्रमाचे यंदा दुसरे वर्ष असून पुढील काळात हा उपक्रम अखंडपणे सुरू राहावा अशी इच्छा समाजाच्या सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
माऊली, आपलं नाव?
प्रभाकर गोविंद तुळशीदास.
प्रभाकर गोविंद तुळशीदार. माऊली, आपण सहसा पाहतो वारकरी लोकांचं भजन कीर्तन जे असतं ते आषाढीच्या वारीमध्येच पाहण्यास मिळतं आपल्याला. पण यावेळी आपण एका कालिका मातेचं, दक्षिणा कालिका मातेचं रथोत्सव चालू असताना आपलं भजन कीर्तन करत आहोत. यामागचं काय कारण सांगू शकाल का?
यामागचं कारण असं आहे की माझ्या कुलदैवत महाविष्णू असल्या कारणानं कालीमाई जशी सेवा होती तसंच महाविष्णूची सुद्धा सेवा व्हावी, हे छोटासा माझा प्रयत्न आणि उद्देश होता. त्यानिमित्तानं मी हे प्रयत्न केला. मी काय केलं, मी आमचे संकल्पकर्ते चंद्रकांत धानप्पा कोणापुरे यांच्या संकल्पनेतनं हे दिंडी निघत आहे. मी एक सेवक आहे. सेवकच्या माध्यमातून मला जे सेवा दिलेली आहे ते पांडुरंगाच्या एक निष्ठतेनं सेवा करीत आहे.
आपल्या या वारकरीमध्ये ॲक्च्युली लहान लहान मुलं पण दिसत आहेत आणि वयोवृद्ध पण माणसं आहेत. एकूण आपण भक्ती श्रद्धेने एवढी सेवा करत आहात, तर आपण यासाठी लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
देऊ इच्छितो की आमच्या वारकरी साम्राज्य, आमचे तुकोबा काय म्हणते की हेची करणे काम आम्हा, हेच वाढवावे नाम. आम्हाला जर संप्रदाय टिकवायचा आहे, संस्कृती टिकवायचं आहे, अगोदर संप्रदाय टिकवायला पाहिजे. संप्रदाय टिकवले की संस्कृती टिकली, संस्कृती टिकली की धर्म टिकतो, धर्म टिकला की देश टिकतो. यामागचा उद्देश काय, वारकरी संप्रदाय 700 ते 800 वर्षाची परंपरा अखंडित चालू आहे. नित्य ओघानं हे पाणी, गोड पाणी जरा अखंडित वाहत आहे. आम्ही लहान मुलाकडनं जे संस्कार मोठ्यापणापर्यंत, तो कसं आहे, लहान मुलांना जर या संस्कृती केले ते निर्व्यसनी आणि सुदृढ भारत होतो. आणि देवधर्म हा म्हणजे महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे. संतांनी आम्हाला काय शिकवलंय, संतांनी आम्हाला काय शिकवले, तर संत काय म्हणते ती या रे लहान थोर, अवघे नारी नर, लहान थोर या, या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये या, जीवनाचे उद्धार करून घ्या. उद्धार या प्रपंचा या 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 युगामध्ये नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही औषध नाही आहे. कळीकाळाला जिंकावे म्हटलं की नामाशिवाय माणूस जिंकत नसतो. त्यासाठी नामस्मरणाचे साधन म्हटलं की हे टाळ, वीणा, दिंडी. हा वीणा, या वीणेनं मृदुंगाला स्वर जातो, मृदुंगावरनं स्वर टाळाला जातो, टाळाला स्वरनं जिभेला जातो, जिभेवरच्या माध्यमातून बुद्धीवरनं, या हिशोबानं संप्रदायाची भजन असतो. रामकृष्ण या बीज वारकरी संप्रदायाचा बीज मंत्र आहे.
माऊली, आपल्याला जर सेवेची संधी मिळेल तर आपण अखंडपणे हे सेवा चालू ठेवाल का?
हो, ठेवीन ना. हा सेवा जर मला मिळालं तर मी अखंडपणे सेवा चालू करीन. हे माझा कुलधर्म आहे, हे माझे समाज असल्या कारणानं मी सेवा चालू करीन, अखंडित ठेवीन.
धन्यवाद माऊली, आपण आध्यात्मिक व धार्मिक माहिती आम्हाला दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद माऊली, खूप खूप धन्यवाद.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ए ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, मागचे ज्ञानोबा तुकाराम, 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 हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा. हो हो हो. चला पुढे. फुगडी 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 हा. केवळ फुगडी, केवळ फुगडी, केवळ फुगडी, केवळ फुगडी, फुगडी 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 फुगडी. पांडुरंग विठ्ठल पंढरी. मोठे टाळ वाजवा, मोठे टाळ वाजवा, टाळ. दक्ष टाळ कुठे? विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. हा. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. हा.